नमस्कार, मी सुप्रिया तोडकर, वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
इचलकरंजी शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचा प्रांत कार्यालयावर मोर्चा व निदर्शने. भिडे गुरुजींची गाडी अडवणाऱ्यांवर कारवाई करा. शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे संस्थापक संभाजीराव भिडे गुरुजी यांची गाडी अडवण्याचा प्रयत्न नाशिक जिल्ह्यातील मनमाड येथे 29 फेब्रुवारीला झाला होता. या जमावाने संभाजीराव भिडे यांना शिवीगाळही केली होती. या जमावावर कायदेशीर कारवाई करावी व संभाजीराव भिडे यांना राज्य सरकारने कायमस्वरूपी विशेष सुरक्षा व्यवस्था पुरवावी या मागणीसाठी आज इचलकरंजीतील शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानने शिवतीर्थावरील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून मोर्चा काढत प्रांत कार्यालयासमोर निदर्शने केली व यापुढे असा प्रकार खपवून घेणार नाही असा इशारा दिला. यानंतर शिरस्तेदार संजय काटकर यांना निवेदन देण्यात आले. प्रांत कार्यालयावर मोर्चा आल्यानंतर शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे गजानन महाजन गुरुजी, पुंडलिकराव जाधव, प्रसाद जाधव, मोहन मालवणकर यांनी या घटनेचा निषेध केला व संबंधित जमावावर कारवाई करण्याची मागणी केली. प्रांत कार्यालयावर मोर्चा आल्यानंतर शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे धारकरी यांनी घोषणाबाजी करत हल्ला करणाऱ्या जमावाचा निषेध केला. दिलेल्या निवेदनात शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानने म्हटले आहे की, संभाजी भिडे यांची गाडी अडवून घोषणाबाजी करून शिवीगाळ करणारा हा पूर्णपणे नियोजित कट आहे. यामुळे या पळपुट्या विचारशून्य टोळक्यांचा आम्ही निषेध करतो. संभाजी भिडे यांच्यावर हल्ला करण्याचा त्यांचा कपटी डाव होता असे दिसून येते. यामुळे संबंधित जमावावर कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी या निवेदनाद्वारे केली आहे. या निवेदनावर गजानन मनोहर महाजन, प्रसाद जाधव, शिवानंद स्वामी, संजय घाटगे, मोहन मालवणकर, अभय बाबेल, अक्षय बामिश, अनिकेत तानुगडे, नागेश बुचडे, बाळासाहेब ओझा, आनंद कुलकर्णी, दत्ता पाटील, ॲडव्होकेट SS Mudgal, Sunil Kandekar, Ganesh Sutar आदींच्या सह्या आहेत.
श्री शिवाजी महाराज, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज, हिंदवी स्वराज्य आणि या देशातल्या सगळ्या पवित्रतम अशा गोष्टींचा तो अपमान आहे. आणि म्हणून आमच्या अंतःकरणातल्या वेदना व्यक्त करण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी प्रांत कार्यालयावरती आलेलो आहोत. परम आदरणीय गुरुजींच्यावरती अशा प्रकारचा भ्याड हल्ला करण्याचा अधिकार कुणालाच नाही, किंबहुना हे देशद्रोही कृत्य आहे. आणि म्हणून आपण प्रेरणा यदार्थी संशय नाही, ही गोष्ट सत्य आहे. आणि म्हणून हे जे कृत्य, निंद्य कृत्य ज्या दुष्टांनी आमच्या परम आदरणीय गुरुजींवर केलं आणि जो एक कट रचला त्याचा निषेध आम्ही करतो.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.